माझं चालू आहे.
नमस्कार मित्रांनो, तर योगेश भाऊच्या चॅनलमध्ये स्वागत आहे सगळ्याचं. तर भाऊला दिला चहा करून, चहा बटर खाते ते. आणि इथं शिरा करायला पाणी ठेवले कढईत, उकळायला लागले. आईला काय खावाटानं, आई हाय आजारी, आता दवाखान्यात न्यावं लागेल, डॉक्टर येते दहा वाजता.
गाडीवर लय हवा लागेल बाबा.
तर सगळ्याला गुड मॉर्निंग. जरा टाकल्या ह्याच्यात.
उलटच कर, तुला खायचं असला तर कर,
मी कवा खातो का का
नको मग बघून तो पण बर कर, खात नाही लय ते. पाणी तू वरती आटलं या, शिजतो गदा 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 शिजतो र, ती तोंडात वाळवून येत होतं.
चिटकतंय खाली.
बरं शिजून दिलं म्हणजे बरं वाटतं.
कोणाला खायचं नसेल तर मग सगळ्यात कर लागा.
थोडंच केलंय तुमच्या पुरतं.
ह्यातली एक एक टोपण प्यायचं औषध हे. आता गोळ्या काय खाल्लं नाही तर गोळ्या तर कशा खायला द्यायच्या, अवघड आहे आता.
आणि काय
मग आता गोळ्या कशा खायच्या, एवढ्या मोठ्या गोळ्या आहेत ह्या.
मनच होईना कसं खायला.
ह्याच्यात गोळ्याचं पाकिट आहे एक ही, कसं खायचं आता गोळ्या ते नाही काय खाल्ल्यावर.
अयो त्याला
इथली आमटी
हा,
इथली
खालच्या खेळायला दिलेली. अयो
इकडे काय इथली
इथली फिसकुट आलाय सगळा तिला.
अयो कडे होती कंड्यावर होते चांगली.
कशाला अजून दुखण्याला कर इतकं खायला.
नको वाटतं बाबा, मन गेलं घरावर. एक मोठे दिले राहते मग देणं कुठे तरी ठेवते, कुत्रे खाते.
हे सुद्धा इथलंय.
लय गटकी आला काय?
कोण दिले ते पोळ्या?
मग मंगलेलं राहते आणून दिले ते खावा म्हणून.
कसले आहे इटून गेले सगळं, काय उपयोग नाही.
कुठेतरी आड बाजूला होत मग ती होत खाली तिच्या ताटलीत.
पोळी भेटली काय?
पोळी नाही, पोळी चांगली ही भरली पोळी सगळी.
एक ती खीर म्हणलं कशाला आणले, खावान खावा येड भाऊ.
चायनीवाला एक पोळी खीर भात.
हे <clears throat> माळ होतं आमच्या चुलत्याचं, ते इटलं ही. ते इटल्याला कसं खायचं? इटल्याला खाऊन अजून पुन्हा काय. आता डॉक्टर दहा वाजता आला तर जावं, मला तर जायचं होतं ह्याला पुन्हा.
पावसा पाण्यात. अयो अंगावर म्हणत नाही.
ही टॉनिकची बाटली आहे ही एक सकाळ संध्याकाळ सकाळ संध्याकाळ एक टॉपन प्यायचं. आणि ती गोळी आहे तर ती गोळी कशी खायची? हम्म. खाल्लं तर गोळी खावा खा खाल्ल्याशिवाय कसं आहे?
पोळी नको देऊ बाबा, आता काम व्हायचं.
खाल्लंय का थोडं?
अयो.
यातली सकाळी एक संध्याकाळी खायची. खाल्लं तर गोळी खावायला, नाहीतर काय करायचं?
पाणी सगळं लागतं. अयो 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 अयो. काय अंगावर काटं फुटल्या ते इतकं थंड थंड वाजायला लागली. अयो. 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 पाणी पिलं की.
काळ्या मग किती निघाले ते इथं?
कुठं आहे ते?
उकडून खावा मला कवळे गंच.
अजून परत काय झालं फिलं पोटफीट दुखायला लागलं म्हणजे.
काय काय आपल्याला तर नको रे, एक घास नको त्याला.
कांदे बी झालं म्हणलं आता तेवढंच आहे.
घेऊन झोपतो पुन्हा दहा वाजता जाऊ दवाखान्यात, मग डॉक्टर आले येतोय तोवर.
अयो, पाऊस आल्यावर काय करावं वाटत.
मग डॉक्टर तर यायला पाहिजे का नको?
हो, पाऊस.
हे बघा मित्रांनो, आई पडली आजारी, दोन चार दिवस झालं जेवणच नाही. दवाखान्यात नेलं तरी बी काय अजून कुतू कुतूच करते या. आता अजून न्यावं लागेल दवाखान्यात. आता काही खाल्लं नाही, शिरा बी नाही, चहा बटर बी नाही, काहीच नाही. मग आता दवाखान्यात अजून एकदा घेऊन जावं लागेल तिला. मला तर इतकं टेन्शन येते की काय होतं तेच कळत नाही. सारखं काय ना काय काय ना काय चालूच आहे. काय खाल्लं नाही नेल्याशिवाय बघणार. रात्रीच टॉनिकची बाटली आणली एक, गोळ्या आणल्या ते तसल्या ॲरोच्या पो म्हणजे एनर्जीच्या पुड्या आणल्या ते डॉक्टरनं दिल्यात. आता अजून काय खाऊ वाटत नाही, बस वाटत नाही, झोप वाटते, कमरेपासून खाली पाय नसल्यासारखं वाटतंय, अशक्तपणा विकनेस पण आलाय. बघ आता अजून एकदा नेऊन सलाईन लावून आणावं लागेल. काय करायचं काय नाही. इकडं काम करायचं आणि इकडं घालवायचं असं काम झालंय बघा. माझं तर डोकं चक्रम झाले नुसतं. माझं तर दुखणं पळून जातं, काय करावं काय नाही. चला मग जाऊया अजून दवाखान्यात घेऊन. दहा वाजता डॉक्टर येतात. इकडं ॲडमिट केले, सलाईन लावले, ते बारकी बाटली संपत आली या. तर मित्रांनो आईला आलोय दवाखान्यात घेऊन, <clears throat> ॲडमिट केले, सलाईनच्या बाटल्या लावल्या, ते दोन तीन बाटल्या लावायच्या ते. सारखं आजार आहे दोन तीन दिवस. डॉक्टर म्हणतो इंजेक्शन करायचं सलाईन नाही नाही लावा म्हणलं सलाईनच. मग आता सलाईन लावले. लई टेन्शन मागं सारखं काय करावं. आ भाऊचं होस्तोर आईचं आणि आईचं होस्तोर भाऊचं सारखं वयस्कर वय झाल्यावर खरंच लय अवघड आहे बरं का. कारण मला आज बाहेर जायचं होतं कामाला, पण दवाखान्यात घेऊन आलं. इकडं कमवायचं आणि इकडं घालवायचं असं काम झालं. पण काय नाही विलाज आहे, काही गोष्टी कुठल्या होऊन हो विचारून होत नसतं त्या. तर डॉक्टरला म्हणलं डाय डायरेक्ट सलाईनच लावा म्हणलं <clears throat> इंजेक्शनपेक्षा, म्हणजे थोडं बरं वाटेल. भाऊला दिलंय सकाळी नाश्ता करून, आईनं काय खाल्लं नाही, एक दोनच घास खाल्लं होतं. <clears throat> म्हणून म्हणलं दवाखान्यातच घेऊन जावं. तर इथं आमच्या गावाजवळच आहे एक दहा किलोमीटर कुर्डो. डॉक्टर चांगला आहे इथं, पहिल्यापासून आम्ही इथं जाणतो. आणि उपाशी आई धरत होती पहिले, उपाशी सगळं मोडायला लावलं ते. पण काय करायचं, नाही इलाज आहे. तर गोळ्या औषधे दिले ती, सलाईन लावली जरा. म्हणलं थोडंसं बी पी पण कमी, विकनेस पण अशक्त पण आलाय, आणि सर्दी ताप <clears throat> जरा खोकला पण येत होता, म्हणून म्हणलं लावावं सलाईन.
तर तिथं दाखवत तुम्हाला. बघितलं का? झोपले आहे आता सलाईन लावल्यामुळं. तर आतमध्ये काय बोलता येत नाही मित्रांनो, बाकीचे पेशंट पण आहेत. तर मग चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बरं वाटावं आमच्या आईला. टेन्शन असतं एकाच वस्तूवर, भाऊचं वस्तूवर आईचं, माझं तर दुखणं लांबच राहतं. पण असो, चला मग चालतंय, बाय.